नमस्कार, मी ॲडव्होकेट नितीन देशमुख, आम आदमी पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष. आज आपण जी लाईव्ह करत आहोत ते लाईव्ह म्हणजे श्रेय लाटण्याची कोणाला सवय आहे आणि केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना ठाणे जिल्हा परिषद अध्यक्ष कोणी बनवले याबाबत कपिल पाटील जी यांच्या फेसबुकवरील पेजवरती जी त्यांची व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवर आधारित आपण इथे विश्लेषण करत आहोत, चर्चा करत आहोत. आणि नक्की माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील जी यांना ठाणे जिल्हा परिषद अध्यक्ष कोणी बनवलं आणि कपिल पाटील जी नक्की काय म्हणतायत की कोणाला श्रेय लाटण्याची सवयच लागलेली आहे. सवयच आहे म्हणजे कायम वेगवेगळ्या विषयांवर, वेगवेगळ्या मुद्द्यांवर आधारित असेल, वेगवेगळ्या विकास कामांवर आधारित असेल, श्रेय लाटण्याची सवय आहे असं वक्तव्य कपिल पाटील जी यांनी त्यांच्या फेसबुकवरती केलेलं आहे, आपल्याला दिसतंय. बघूया आपण काय म्हणतायत कपिल पाटीलजी.
नाही, मी त्यांची क्लिप बघितली. मला खरं तर काय याच्यावर हसावं की काय करावं हा प्रश्न माझ्या समोर आहे. त्याने असं सांगितलं, कपिल पाटलांना घडवणारा मी आहे. आपण हास्य जत्रा बघतो ना, हास्य जत्रा, चला हवा येऊ द्या हास्य जत्रा, याच्यात पण इतका मोठा कोणी विनोद केला नसेल इतका मोठा विनोद कथोरेंनी केला. आपल्या माध्यमातून
कपिल पाटीलजी काय म्हणालेत आपण बघितलं की त्यांना घडवणारा मी आहे असं भाष्य हे किसन कथोरे यांनी केलेलं आहे आणि त्या भाष्याला कपिल पाटीलजी म्हणतायत का हे एक हास्य जत्रेमधील एक जो विनोद होऊ शकतो त्याच्यापेक्षा एक विनोदाचा भाग. पुढे बघूया काय म्हणालेत.
मी त्यांना आवाहन देतो, आव्हान नाही आवाहन, ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या मीडियाला बोलवायचं, एकत्र बसायचं दोघांनी, आणि काय मला त्यांनी घडवलं ना ते सगळ्या लोकांना माझ्या समोर त्यांनी सांगावं. त्यांनी जिल्हा परिषदेचा उल्लेख केला. जिल्हा परिषदेला एक सदस्य जरी माझ्यासोबत ठेवला असेल ना त्यांनी, त्या सदस्याचं नाव सांगावं. जिल्हा परिषदेला मी काय तयारी केली होती आणि कशी तयारी केली होती, मी कसा अध्यक्ष झालो हे मला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना माहित आहे. गणेश नाईक साहेब यांचा आशीर्वाद मला होता. आनंद ठाकूर जिल्हा अध्यक्ष ठामपणाने माझ्यासोबत होते, गोटीराम पवार साहेब माझ्याबरोबर होते, बरोरा साहेब माझ्याबरोबर होते. हे नाईलाजाने एकही सदस्य नसताना सगळेच बरोबर आहे. प्रमोद हिंदूरावला विरोध म्हणून ते माझ्यासोबत होते. यांचा काही रोल नाही मला जिल्हा परिषदेला अध्यक्ष करण्यामध्ये.
कपिल पाटील जी म्हणतायत की यांचा कोणत्याही पद्धतीचा रोल नाहीये मला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवण्यामध्ये. यांनी फक्त प्रमोद हिंदूरावला विरोध म्हणून आणि सगळेच माझ्यासोबत असल्याचं दिसल्यामुळे यांनी मला मतदान केलेलं आहे, हे माझ्यासोबत आलेले आहेत. यांनी कोणत्याही पद्धतीने मला जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनवण्यामध्ये मोठा हातभार लावलेला नाहीये. म्हणजे जिल्हा परिषदचा अध्यक्ष कपिल पाटील यांना किसन कथोरे यांनी बनवलेलं आहे असं कथोरे यांचं जे वक्तव्य आहे हे खोडून काढलेलं आहे आणि किसन कथोरे यांनी कोणत्याही पद्धतीने मला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवण्यासाठी हातभार लावलेला नाहीये आणि जे ते म्हणतायत ते पूर्णतः खोटं आहे.
मी समोर बसायला तयार आहे, मीडियाच्या समोर कधीही त्यांनी माझ्यासोबत बसावं. दुसरा त्यांनी उल्लेख केला की उमेदवारावर नाराजी खूप होती, माझ्या गावात मतं नाही. अरे बोला ये ना बघ ना, माझ्या गावात सतराशे मतं झाले, त्याच्यापैकी साडेबाराशे मतं मला आहेत. माझ्या गावात तिन्ही माझ्या निवडणुकांमध्ये चारशे छत्तीस पाचशे मतं ही गेलेलीच आहेत, ठीक आहे, आता गेली नाही. आणि भिवंडी ग्रामीणचा जर ते उल्लेख करत असतील तर भिवंडी ग्रामीणला मी लीड घेतलेला आहे. आणि भिवंडी शहराचं त्यांना जर माहिती पाहिजे असेल तर भिवंडी शहरात चौदालाही मागे होतो, एकोणीसलाही मागे होतो, आताही मागे होतो. आता चारसो पारच्या नाऱ्यामुळे मुस्लिमांचं मतदान हे जास्त झालं आणि म्हणून भिवंडी शहरामध्ये लीड माझ्यावर जास्त बसला. आता ह्या विधानसभेला, आता तर मी नव्हतो ना उमेदवार, पण संतोष शेट्टी एका विधानसभेमध्ये साठ हजारामध्ये हरले, साठ हजार. आणि महेश चौगुले निवडून आले, ते पाच उमेदवारांमध्ये मतांची विभागणी झाली म्हणून एकतीस हजार मतांनी निवडून आले. महेश चौगुलेची ही स्ट्रॅटेजी आहे आणि म्हणून ते त्यांच्या पक्षाचा तर त्याच्यात रोल आहे, पण महेश चौगुले
बघू शकतो कपिल पाटील जी म्हणतायत की मला कोणत्याही पद्धतीने माझ्याबाबत माझ्या भिवंडी विभागामध्ये नाराजी नव्हती. आणि किसन कथोरे म्हणतायत की उमेदवाराबद्दल नाराजी होती म्हणून उमेदवार पडलेला आहे. परंतु कपिल पाटील यांचं म्हणणं आहे का आमच्या माझ्याबाबत कोणत्याही पद्धतीची नाराजी नव्हती. चारशे पारचा जो नारा दिला होता त्यामुळे माझ्या विरोधात मुस्लिम मतदान गेलं आणि त्यामुळे मला पराजय आलेला आहे. आणि माझ्या विभागामध्ये सुद्धा मला चांगल्या पद्धतीने, माझ्या गावामध्ये सुद्धा मला चांगलं मतदान आहे.
चौगुलेचं स्वतःचं कर्तृत्वही त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून महेश चौगुले तिथून निवडून आले. नाहीतर तिथंही सगळ्यांची टोटल केली तर एक लाख आठ हजार मतं होतात. जी काँग्रेसला गेली, सपाला गेली, एम I am ला गेली, अपक्ष उमेदवाराला गेली, मुस्लिम मतं ही सगळ्यांची विभागल्यामुळे ती परिस्थिती. आणि ते मला सांगतात लोकसभेचा मला अनुभव नाही. अरे तुम्हाला काय अनुभव आहे? तुम्हाला कसला अनुभव आहे? मुरबाडमध्ये लीड झाला त्याचा श्रेय घ्यायला लागले. एक शब्द तुमच्या चॅनलवर त्यांनी वापरला की आधी बरे होते, मंत्री झाल्यावर यांच्या डोक्यात हवा गेली आणि म्हणून ती मी काढली,
कथोरे यांनी एक शब्द वापरलेला आहे की आधी बरे होते आणि मंत्री झाल्यानंतर त्यांच्या डोक्यात हवा गेली आणि ती मी काढली. जर का कथोरे यांनी कपिल पाटील यांच्या डोक्यातली हवा काढली असं जर कथोरे यांचं म्हणणं जर आहे तर मुरबाडमध्ये जे पंचवीस हजार मताचा कपिल पाटील यांना लीड मिळालेला आहे तो कसं काय मिळाला, तो तुमच्यामुळे मिळाला असं कसं काय म्हणता येईल, असं कपिल पाटील यांनी हे कथोरे यांच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे.
हा शब्द वापरलाय. आता हवा काढली म्हणजे ज्या माणसाने हवा काढली त्यांनी काम केलं का माझं? नाही केलं.
कपिल पाटीलजी म्हणतायत का ज्या माणसाने हवा काढली असं वाक्य वापरलेलं आहे, शब्द वापरलेला आहे, तर त्यांनी माझं काम केलं का, तर नाही केलं. म्हणजे कपिल पाटील हे स्पष्ट आरोप करत आहेत की किसन कथोरे यांनी माझं लोकसभेच्या वेळेला कोणत्याही पद्धतीने काम केलेलं नाहीये, पक्षाचं काम केलेलं नाहीये, त्यांनी पूर्णतः माझ्या विरोधात काम केलेलं आहे.
हे बघू शकता, भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खासदारांच्या विरोधात मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी काम केलेलं आहे.
आणि ते श्रेय कसं घेतात?
आणि श्रेय लाटायच्या वेळेला मात्र किसन कथोरे पुढे असतात.
पंचवीस हजाराचा लीड मिळेल, यांच्यावर नाराजी आहे, उमेदवारावर नाराजी आहे, पक्षावर नाही, देवेंद्रजींना शब्द दिला होता, त्यांना शब्द देऊन खोटं काम केलंय. ही सत्य आहे, आरोप नाही माझा, सत्य आहे. दारोदार फिरत होते माझ्या विरोधात काम करा सांगायला. शहापूरचा उल्लेख केला. अरे शहापूर, मुरबाड, तुम्हीच तर सांगितलं लोकांना जातीसाठी माती खा, जातीसाठी माती खा, ना जातीचे झाले ना पक्षाचे झाले, आणि मध्येच तुतारी चालवली.
बघा, कपिल पाटील जी डायरेक्ट म्हणालेले आहेत की जातीसाठी माती खा असं किसन कथोरे हे बोंबलत होते, माझ्या विरोधात प्रचार करत होते आणि ना जातीसाठी माती खाल्ली आणि ना पक्षाचे झाले आणि मधीच तुतारी वाजवली, अशा पद्धतीचं पूर्णतः वक्तव्य हे कपिल पाटील यांनी किसन कथोरे यांच्याबाबत केलेलं आहे. म्हणजे किसन कथोरे यांनी कोणत्याही पद्धतीने भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कपिल पाटीलजी यांना मतदान मिळण्यासाठी कोणतंही सहकार्य केलेलं नाही, उलट विरोधी काम केलेलं आहे. हे असं केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे. विद्यमान आमदार मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे आणि याबाबत येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ किसन कथोरे यांच्यावरती कारवाई करतायत की काय करतायत हेही पाहण्यासारखं असेल.
या अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करायची ही सवय देणार आणि नेहमीच काम दुसऱ्यांनी
घाणेरडं राजकारण करण्याची सवय ही किसन कथोरे यांना आहे, अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य कपिल पाटील
करायचं, त्याचं श्रेय घेण्याची सवय त्याला.
आणि श्रेय घेण्याची सवय मोठ्या प्रमाणात आहे.
मी कल्याण मुरबाड माळशेज रोड मी मंजूर केला, त्याचं श्रेय घेतात. शहापूर पासून मशापासून कर्जत पर्यंतचा नॅशनल हायवे मंजूर केला, त्याचं श्रेय घेतात. कुठल्याही कामाचं, कोणीही केलेल्या कामाचं श्रेय घेण्याची त्यांना सवय लागलेली.
ओके, या व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणात व्यक्त येत आहे, परंतु येथे कपिल पाटील यांनी अजून एक वक्तव्य केलेलं आहे. श्रेय लाटण्याची सवय ही आमदार किसन कथोरे, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांना आहे. त्यांनी अनेक उदाहरणं दिली, अशा अशा विकास कामांची मी निधी मंजूर केलेलं, अशी विकास कामं मी आणली आणि त्याचं तिथे नारळ फोडायला जाण्याचं काम करून किसन कथोरे यांनी त्याचं श्रेय लाटण्याचं काम नेहमीच केलेलं आहे. कोणीही काहीही काम करा, त्याचं चांगलं जिथं असेल ज्या कामामध्ये त्या कामाचं श्रेय लाटण्याची सवय ही किसन कथोरे यांना आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य केंद्रीय कॅबिनेट माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटीलजी यांनी केलेलं आहे. त्यांचं मेन गोषवारा याच्यातला असा आहे की कपिल पाटीलजी यांना लोकसभेमध्ये कोणत्याही पद्धतीने निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किसन कथोरे यांच्याकडून सहकार्य झालेलं नाही. त्यांनी पूर्णतः लाखो ठिकाणी फिरून माझ्या विरोधात प्रचार केलेला आहे, अनेक ठिकाणी जाऊन माझ्या विरोधात प्रचार केलेला आहे. त्याचबरोबर मुरबाडमध्ये जे मला मतदान पडलं ते माझं मतदान आहे, ते किसन कथोरे यांचं नाहीये, परंतु तिथे जे मला लीड मिळाला त्याचं श्रेय लाटण्याचं काम सुद्धा किसन कथोरे हे करत आहेत. आणि कपिल पाटील यांना त्यांच्या हक्काची मतं मिळालेली, त्यांच्या एरियामध्येही त्यांना चांगलं मतदान आहे, परंतु मुस्लिम मतदानामुळे त्यांना पराजय स्वीकारावा लागलेला आहे. अशा पद्धतीचं कपिल पाटील यांनी वक्तव्य केलेले आहे. आणि किसन कथोरे यांनी माझं कोणत्याही पद्धतीने लोकसभेमध्ये काम केले. आणि महत्वाचं म्हणजे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटीलजी हे एक काळ जिल्हा परिषद ठाणे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते आणि ठाणे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होताना सुद्धा किसन कथोरे यांनी फक्त प्रमोद हिंदूराव यांना विरोध म्हणून आणि सर्वच लोक कपिल पाटीलजी यांच्या बाजूने आहेत म्हणून त्यांनी कपिल पाटील यांच्या सोबत जाण्याचं स्वीकारलं आणि कोणत्याही पद्धतीने कपिल पाटीलजी यांना जिल्हा परिषदचं ठाणे जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनवण्यामध्ये किसन कथोरे यांचा हातभार नाही, तर तिथे गणेश नाईकांचा आहे, कुटराम पवारांचा आहे, अशा अन्य व्यक्तींचा नेत्यांचा कपिल पाटीलजी यांना ठाणे जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनवण्यामध्ये हातभार आहे. आणि त्यांच्या माध्यमातून आणि कपिल पाटीलजी यांनी केलेल्या प्रयत्नांच्या माध्यमातून ते ठाणे जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालेले आहेत. आणि श्रेय लाटण्याची सवय आहे, श्रेय लाटण्याची सवय आहे अशा पद्धतीचं वक्तव्य माजी केंद्रीय मंत्री भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील यांनी विद्यमान मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्यावर केलेले आहे. तुम्हाला जर काम करायचे तर तुम्ही आता निवडून आलेला, तुम्ही काम करून दाखवा आणि नुसतं श्रेय लाटण्याची सवय ही किसन कथोरे यांना आहे. आणि खोट्या नाट्या टीकास्त्र करणं, कोणत्याही बाबतीत श्रेय लाटणं, कोणाला मी घडवलं, याला मी घडवलं, त्याला मी घडवलं अशा पद्धतीने वक्तव्य करून किसन कथोरे हे श्रेय लाटत असतात. त्यांचा जर का काही कर्तृत्व आहे तर त्यांनी दाखवावं. मुरबाडमध्ये तर महत्वाचं म्हणजे कपिल पाटीलजी यांनी एक वक्तव्य केलेले आहे. मुरबाडमध्ये किसन कथोरे म्हणतायत, खड्डे संपले की माझा मतदारसंघ संपतो, माझ्या मतदारसंघामध्ये एकही खड्डा नाही. आणि त्याबाबत काही पत्रकारांनी, दळवी यांसारखे दळवींसारखे पत्रकार आहेत, त्यांनी तर उघड केलेलं आहे की किसन कथोरे यांच्या मुरबाड विधानसभेमध्ये आपण खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला फिरूयात आणि त्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य हे मुरबाड विधानसभेमध्ये आहे. अशा पद्धतीचं अं, अनावधानाने वक्तव्य हे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटीलजी यांच्या माध्यमातून केलेलं आहे आणि वस्तुस्थिती आहे. खड्ड्यांचं साम्राज्य जर आपण बघितलं, नगरपालिका हद्दीत असेल, नगरपंचायतमध्ये असेल, मुरबाड ग्रामीण भागामध्ये असेल, अंबरनाथ ग्रामीण भागामध्ये असेल, निश्चितपणे मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. आणि तरी सुद्धा हे जे खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे याचं खड्डे नाही आहेत असं म्हणून मी कुठेतरी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे असं किसन कथोरे यांच्या माध्यमातून वारंवार वक्तव्य केले जात आहे. आता सोनेलीच्या एका ठिकाणी त्यांनी भाषणात म्हणाले की दुसऱ्या कोणत्याही नेत्याने काम केलेलं नाहीये, फक्त मीच काम करत आहे. अरे तुम्हीच काम करत आहात तर खड्ड्यांचं साम्राज्य सुद्धा तुम्हीच निर्माण. हे जे तुमच्याच भारतीय जनता पार्टीच्या मंत्री महोदयाने वक्तव्य केलेलं आहे तर ते खड्ड्याचं साम्राज्यालाही तुम्ही जबाबदार आहात. ही जबाबदारी पण हे पण श्रेय घ्यायला तुम्ही शिका. निश्चितपणे किसन कथोरे यांना सगळ्याच गोष्टींचं श्रेय घ्यायची सवय आहे, परंतु जे खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण केलेलं आहे त्याचं श्रेय मात्र ते घेणार. भ्रष्टाचाराचं साम्राज्य जे मुरबाड विधानसभेमध्ये निर्माण झालेले आहे त्याचं श्रेय ते घेणार नाहीये. जे काही वाईट आहे त्याचं श्रेय ते घ्यायला तयार नाहीये, परंतु जिथे रस्ते चांगले झालेले असतील, जिथे काम हायवे बनलेले असतील त्याचं श्रेय ते घेतात. अरे लाडकी बहिणीचं श्रेय सुद्धा त्यांनी मीच फडणवीसांना सांगितलं, मुख्यमंत्री फडणवीसांना सांगितलं की लाडकी बहीण योजना राबवा आणि त्या माध्यमातून माझ्या माध्यमातून ही लाडकी बहीण योजना राबवण्यात आलेली आहे, अशा पद्धतीचं श्रेय सुद्धा किसन कथोरे घेत आहेत. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राचा आमदारच मी आहे, एकमेव आमदार मी आहे जो मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात निधी वाटतो, अशा पद्धतीचं वक्तव्य किसन कथोरे यांच्याकडून केलं जात आहे. अशा पद्धतीचं श्रेय हे मोठ्या प्रमाणात किसन कथोरे यांच्या माध्यमातून किसन कथोरे यांना श्रेय लाटण्याची सवय आहे. जे काही काम केलेलं नाही त्याचं श्रेय लाटायचं आणि जे काम म्हणजे जिथे त्रुटी झालेले आहे, भ्रष्टाचार आहे, खड्ड्यांचं साम्राज्य. महत्वाचं म्हणजे आता जो रोड चालू आहे डॅमला जाणारा तो रोड बंद आहे, तो डॅमला जाणारा रोड बंद असण्यास सुद्धा कारणीभूत किसन कथोरे असू शकतात, परंतु तिथे सुद्धा त्यांनी कोणत्याही पद्धतीने तो रोड चालू होण्याबाबत अजूनही प्रयत्नशील नाहीये. वन विभागाच्या जागेमध्ये रोड चं काम करण्याचं काम सुरू आहे आणि त्याला कुठेतरी अडथळा आलेला आहे. वन विभागाकडून परवानगी आणण्यामध्ये किसन कथोरे कुठेतरी कमी पडत आहेत. मग तुमची जी कमतरता आहे ती जनतेसमोर आणायला तुम्ही का मागे पडतात? श्रेय लाटायची सवय जर तुम्हाला आहे तर श्रेय लाटताय, तसंच तुमच्या मधील कमजोऱ्या ज्या आहेत त्या कमजोऱ्या सुद्धा सहन करण्याची क्षमता ठेवा आणि त्या कमजोऱ्यांवरती मात करून तिथे विकास काम खरोखर घडवण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीचं एक आज विश्लेषण आपल्याला करणं भाग होत आहे. किसन कथोरे यांच्या मुरबाड विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य आहे, भ्रष्टाचाराचं साम्राज्य आहे, परंतु श्रेय लाटण्याची सवय जी किसन कथोरे यांना लागलेली आहे ती कधी संपणार नाही, असंच या आजच्या लाईव्ह मधून आपल्याला दिसून येत आहे. आजच्या या लाईव्ह मध्ये आपण येथे थांबत आहोत, परंतु उद्या आपण सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता आजच्या या लाईव्ह मध्ये एक प्रॉब्लेम असा आढळला की निश्चितपणे इंटरनेटच्या फॅसिलिटीमध्ये काही डिस्कनेक्शन होऊ लागलं. आता ते नेटची फॅसिलिटी ही जी काही डिस्कनेक्ट होत होती, मी शेवटी माझ्या मोबाईलवरती लॅपटॉपवरती नेट कनेक्ट केला आणि ते कशा पद्धतीने थोडक्यात ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला, परंतु निश्चितपणे हे नेट सुद्धा कशामुळे बंद राहिलं होतं, का डिस्कनेक्ट होत होतं याचाही मला शोध घेणं भाग आहे. किसन कथोरे यांच्या माध्यमातून श्रेय लाटण्याचा प्रकार घडत आहे आणि विकास काम झालेलं नाहीये आणि ते विकास काम जे काही खासदारांनी केलेले, मुख्यमंत्र्यांनी केलेले, केंद्राने केलेले, त्या इव्हन कपिल पाटील यांनी तीस कोटीपेक्षा जास्त निधी, पस्तीस कोटीच्या आसपासचा निधी मुरबाड विधानसभेमध्ये दिलेला आहे, तो सुद्धा श्रेय लाटण्याचं काम किसन कथोरे यांनी केलेलं आहे. तर असो, श्रेय लाटण्याची सवय ही किसन कथोरे आमदार यांना आहे अशा पद्धतीचं वक्तव्य कपिल पाटील यांनी केलेलं आहे. केंद्रीय कॅबिनेट केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील यांनी किसन कथोरे विद्यमान आमदार मुरबाड विधानसभेचे यांच्यावर एक वक्तव्य केलेले आहे की श्रेय लाटण्याची सवय किसन कथोरे यांना आहे. असो, हे सगळं काही विश्लेषण आजच्या लाईव्ह मध्ये दिसून आलं. तर उद्या आपण सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी I D B I बँकेच्या माध्यमातून वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व्हर डाऊन करून या सर्व्हरचा प्रॉब्लेम दाखवून लाखो कस्टमरचे करोडो रुपये लुटण्यात आलेले आहेत. बदलापूर I D B I branch मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लाखो करोडो रुपये लुटण्यात आलेले आहेत. मागील सात दिवसापासून अजूनही संबंधित कस्टमरांना त्यांची जी काही एटीएम मध्ये कॅश अडकलेली आहे ती अजूनही परत करण्यात आलेली नाही. तीन दिवसाची प्रथमतः दोन दिवसाची मुदत दिली, तीन दिवसाची मुदत दिली, पाच दिवसाची मुदत दिली, आज सातवा दिवस सुरू झालेला आहे. तरीही वीस तारखेपासून आजचा निश्चितपणे सहावा दिवस आहे, पाच दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा I D B I बँकेच्या माध्यमातून कस्टमरला पेमेंट रिफंड करण्यात आलेलं नाही, त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेलं नाहीये. म्हणजे लाखो कस्टमरचे करोडो रुपये लुटण्याचं काम I D B I I D B I बँकेच्या माध्यमातून, सरकारी बँकेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. हा एक स्कॅम आहे. याबद्दल लाईव्ह आपण सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उद्या चार वाजता करणार आहोत. धन्यवाद.